नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. म्हणजे दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि दिवाळी म्हटलं तर फटाक्या फटाके फोडणे आले आणि याच फटाक्यांमुळे खरं तर मानवी शरीरावरती कळत नकळत त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते होत असतात आणि यामुळेच या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर सुनील वोरा आहेत, पुणे शहरामध्ये प्रॅक्टिस करतायत. काय सांगाल, कशा पद्धतीने दिवाळीमध्ये फटाके फोडताना काळजी घ्यावे किंवा या फटाक्यांमुळे जे काही ध्वनी प्रदूषण किंवा वायू प्रदूषण होते त्याचा मानवी शरीरा शरीरावर कशा पद्धतीने परिणाम होतो?
नमस्कार, मी डॉक्टर सुनील वोरा गेले चाळीस वर्ष पुण्यामध्ये आयुर्वेदिक उपचार करत आहे. आणि आत्ता जो आपण प्रश्न विचारलात की दुष्परिणाम फटाक्याचे काय होतात, फटाके उडवल्यामुळं त्याच्यापासून जो गॅस तयार होतो, जे हवेमध्ये प्रदूषण होतं, त्यामुळं सर्दी खोकला वारंवार होणं, घशाच्या तक्रारी, टॉन्सिल्स, टी बी, कॅन्सर ह्या गोष्टी उत्पन्न होऊ शकतात. त्यासाठी शक्यतो फटाके टाळणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आवाजाच्या फटाक्यांमुळं कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते आणि त्यामुळं बहिरेपणा येणं किंवा कानातला ऐकू कमी येणं ह्या गोष्टी होऊ शकतात. कानामध्ये आवाज, कानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात, घंटीचा आवाज येतो किंवा पक्ष्यांचा आवाज येतो, त्याला टिनिटस हा असं म्हणतात, तो त्रास खूप जाणवतो. त्याचबरोबर ध्वनी प्रदूषणामुळे टिनिटस बरोबरच व्हर्टिगो हा देखील त्रास होऊ शकतो. पेशंटला चक्कर येणं, तोल जाणं, डोकं दुखणं ह्याही गोष्टी उत्पन्न होतात. तर यासाठी शक्यतो ध्वनी प्रदूषण होणाऱ्या गोष्टी आपण टाळणं अतिशय जरूर आहे.
नक्कीच यामध्ये जर फटाक्यांमुळे खरं तर काय होतं की प्रचंड मोठ्या प्रमाणात धूर होतो त्याचा आणि तो धूर नाकातोंडामध्ये जातो, अशा वेळेस त्याचे परिणाम काय वेळ उलटे होतात का शरीरावरती?
त्याच्यामुळंच वारंवार सर्दी होणं, नाकाच्या पडद्याला सूज येते, घशाला सूज येते, त्यानंतर टॉन्सिलला सूज येते आणि टॉन्सिलचं इन्फेक्शन झाल्यानंतर पेशंटला वारंवार ताप येणं, सर्दी खोकला येणं, उलट्या होणं ह्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून ती काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे.
डॉक्टर, या सगळ्या संदर्भामध्ये काळजी नेमकं काय घेणं महत्वाचं आहे, म्हणजे कशा पद्धतीचे फटाके खरं तर फोडले गेले पाहिजे किंवा काय कशी काळजी घेतली पाहिजे?
शक्यतो आवाजाचे फटाके टाळावेत, शोभेचे फटाके उडवावेत. शोभेचे फटाके उडवताना देखील शक्यतो लहान मुलं असतील तर लहान मुलांच्या बरोबर पालकांनी थांबावं, म्हणजे थोडी काळजी घेतल्या जाईल साठी लांब उभा राहून थोडे फटाके उडवावेत. दुसरी गोष्ट, फटाके उडवल्यानंतर तुम्ही हात स्वच्छ पाण्याने साबणाने धुवून काढावेत, कारण आपण जेव्हा फटाके उडवतो त्यावेळेला आपल्या हाताला फटाक्याची दारू लागू शकते आणि ती दारू जर पोटात गेली तर त्यामुळं विषबाधा होऊ शकते. त्यामुळे उलट्या होणं, जुलाब होणं, ताप येणं या अनेक गोष्टी होऊ शकतात, आतडीला इजा होऊ शकते. तर ह्या गोष्टी आपण टाळणं अतिशय आवश्यक आहे.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर. तर एकंदरीतच दिवाळी साजरी करत असताना तो आनंदात आणि उत्साहात साजरी करायचाच आहे, मात्र साजरी करत असताना अशा अनेक गोष्टी या लक्षात घेऊन ही दिवाळी यंदाची साजरी करूया आणि तुम्हा सर्वांना bakharliveच्या माध्यमातून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakharliveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.